आज पालकांच्या शाळास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन माननीय श्री विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाठीवाडी येथे करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून सदरील स्पर्धा पहिल्यांदा पालकांसाठी आयोजित केली होती. या क्रीडा स्पर्धा जिल्हा परिषदेच्या 2130 शाळांमध्ये आयोजित करण्यात आल्या आहे. शाळा, पालक व प्रशासक यामध्ये समन्वय निर्माण होऊन विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी सहकार्य मिळावे या हेतूने सदरील स्पर्धेचे केंद्र बीड तालुका स्तरावर आयोजन करण्यात आले. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून पालकांमध्ये वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. स्वतःसाठी वेळ मिळून शालेय जीवनाचा अनुभव पुन्हा एकदा घ्यावासा मिळावा, असे मत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाठीवाटा येथे माता पालकांनी व्यक्त केले. कबड्डी, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल, धावणे, लांब उडी, गोळाफेक, रस्सीखेच, संगीत खुर्ची, लिंबू चमचा या प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन 3 दिवसीय शाळास्तरीय पालक क्रीडा प्रसंगी करण्यात आले होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.